नमस्कार मित्रांनो, मी राजेश चौधरी, आपला कृषी मित्र. तर मित्रांनो, आजचा आपला मुद्दा आहे, आपण टोमॅटोवरती बोर्डोची फवारणी केली होती, तर आपल्याला त्याचे खूप चांगले रिपोर्ट वाटले. तर म्हटलं तुम्हाला पण ही माहिती सांगावी. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की आपण चुना मोरचूदची फवारणी करू शकतो का टोमॅटोला, किंवा टोमॅटोचे पानं फार कवळे असतात, मग स्कॉर्चिंग येऊ शकते टोमॅटोच्या पानावरती. तर आपण असंच एक ट्रायल घेतली होती. तर आपल्याला कुठल्याही प्रकारचे टोमॅटोच्या प्लॉटवरती स्कॉर्चिंग किंवा काहीच वाटलं नाही. तर हा आपला टोमॅटोचा प्लॉट आहे आणि याच्यावरती आपण बोर्डोची फवारणी केली होती. तर आपल्याकडे 2 दिवसापासून सतत थोडी थोडी पावसाची रिमझिम चालू होती. तर त्या पावसामध्ये आपण टोमॅटोला हा स्प्रे केला आहे. इथे आपलं आपण प्रत्येक 5 फुटावरती कारल्याची लागवड केलेली, तर हे वेल डेव्हलप झाले चांगल्या पद्धतीने. तिकडे एक आहे, पुढे पण आहे. आणि टोमॅटोचं प्लॉट संपल्यानंतर आपलं इथं कारल्याचं पण नियोजन आहे, म्हणजे आंतरपीक घेतलेलं आहे आपण. तर त्याची पण व्हिडिओ आपण पुढे टाकणारच आहे तुम्हाला. तर आज आधी आपण या मुद्द्यावरती बोलू की आपण सतत पावसामध्ये सुद्धा याला फवारणी केली होती बोर्डोची, तर आपल्याला बऱ्यापैकी कंट्रोल भेटलेला आहे. इथे थोडं झांतोची वाढ झालेली दिसली, पण वरती नवीन पानावरती त्याची काहीच झांतोची वाढ झालेली दिसली नाही. तर आपण इथे थोडं थोडा टिप टिप पाऊस चालू होता, त्या पावसामध्ये फवारणी केली होती, तरी आपल्याला खूप चांगले रिझल्ट वाटले याचे. तर मित्रांनो, आपण 200 लिटर पाण्यासाठी 800 ग्रॅम मोरचूद घेतलं होतं आणि त्यासोबत 500 ग्रॅम इन्स्टंट चुना, जी की आपली 400 ग्रॅमची पुडी येते, ती 400 ग्रॅमची एक पुडी आणि वरून 100 ग्रॅम 200 लिटरसाठी घेतली होती. तर त्याच्यामध्ये आपण बॅक्टिमायसिन किंवा मग तुमच्याकडे स्टेप्टोसायक्लिन असेल तर ते टाकलं तरी चालेल. बॅक्टिमायसिन असेल तर एक 80 ग्रॅमची पुडी असते, ती एक 200 लिटरसाठी टाकू शकतो. त्यानंतर स्टेप्टोसायक्लिनच्या 3 ते 4 पुड्या टाकू शकतो. त्याच्यानंतर आपण जर हे दोन्ही नसेल तरी आपण याच्यामध्ये हे सल्फर टाकू शकतो, 200 ग्रॅम जे WG sulphur येतं ते टाकू शकतो. त्याच्यानंतर याची फवारणी आपल्या पिकावरती करायची आणि जर सतत थोडं थोडं पाऊस चालू असेल त्या पावसामध्ये तरी फवारणी केली तरी चालेल, काहीच अडचण येत नाही, तरी त्याचे रिपोर्ट आपल्याला भेटतात. आणि ज्या शेतकऱ्यांची टोमॅटोची वाढ जास्त होत असेल, जिथे पानं खूप कवळे असेल, तर तिथे त्या बोर्डोच्या याच्यामध्ये 20 ml किंवा 25 ml tilt जर टाकून घेतलं तर आपली पानं रफ होतील, जी फुले ते सेट व्हायला मदत होईल आणि रफ झाल्यामुळे आपले तिथं जंतू पण वाढणार नाही, डेव्हलप नाही होणार. तर ज्यांनी आपल्या टोमॅटोची वाढ होत आहे तर त्यांनी टिल्ट टाकून घेतलं तरी काही हरकत नाही आणि आपल्या फळाची साईजमध्ये देखील इम्प्रूव्हमेंट आपल्याला बघायला भेटेल. तर हा आपला टोमॅटोचा प्लॉट आहे. आपण याला फवारणी केली होती तर आपल्याला एक कमी खर्चामध्ये खूप चांगले रिपोर्ट बघायला भेटलेले आहेत. तर तुम्ही देखील अशी फवारणी करू शकता आणि कुठेच आपल्या प्लॉटवरती स्कॉर्चिंग किंवा काय त्याचे साईड इफेक्ट बघायला नाही भेटले. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला माहिती आवडली असेल तर बऱ्याच जणांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ पण आपल्याला आपण टोमॅटोवरील देत राहणार आहेत. आणि ज्यांना या स्प्रेबद्दल काही शंका असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की विचारा, आपण त्यांना नक्की उत्तर देऊ. धन्यवाद.